मित्रांनो सरपंच मंगेश साबळे यांनी कर्जमाफी आणि शेतमाल भाववाढीसाठी अशा प्रकारचे अनोखे आंदोलन केलेले आहे हे या व्हिडिओतून स्पष्ट दिसत आहे राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो। मागण्यात आलं तुमची कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं जनता मुक्ती सरकार आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारा चोवीस टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा आमचा शेतकरी एकाला आत्महत्या केला करून आत्महत्या केला हा खासदार येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या तळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून अरे <laughs> <laughs> पगार कसा वाढवला त्या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी कसून वाढवणार माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा कर म्हणतो